नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण अ, डाळिंब या पिकाच्या बद्दल अ, माहिती बघणार आहोत. तर अ, आपण इथं बघू शकता तीन वर्षाची ही डाळिंबाची झाड आहे. तर याला कशा प्रकारे सेटिंग झालेली आहे, अगदी चांगल्या प्रकारे कलरसुद्धा या फळांवर आपल्याला दिसत आहे डाळिंबावर. तर हे संपूर्ण झाड बघू शकता तुम्ही, अत्यंत प्रत्येक फांदीवर आपल्याला इथे डाळिंब लागलेले दिसत आहे. चांगली सेटिंग झालेली आहे. आता हे बघू शकता कशा प्रकारे वाढ होत आहे. <clears throat> एकदम दिसायला एकदम छान, कलरसुद्धा चांगला आहे. तर समोर हे बघू शकता आता इथे सुद्धा फळांचं वाढ झालेली. संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अत्यंत चांगल्या क्वालिटीचे फळं आहेत. हे बघू शकता सेटिंग सेटिंग बघू शकता आपण ही.